<clears throat> माता पालक भगिनींनो, मुलींनो, <clears throat> आज मी जवळजवळ 100 किलोमीटर येवल्यापासून खाली बऱ्याच लांबपर्यंत काही कामानिमित्त गेलो होतो. आज जवळजवळ 100 100 200 किलोमीटरच्या कमी जास्त थोडंसं प्रवास झालेला आहे, थकलेला आहे. संध्याकाळी आलो, मुलांचा स्टडी घेतला. आता इथं हॉस्टेलच्या मुली तिकडं पण अभ्यास करतायत. पटकन दाखवायचं, इतकं फास्ट नाही असं. हां, दिसत नाही, मुली दिसल्या. हां, तिकडं दाखव. आणि आता एक छोटासा व्हिडिओ. काही महिलांनी एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपचं नाव दिलं. त्यांनी माझ्याशी चर्चा केल्या 4, 5, 6 महिलांनी की दादाजी आम्हाला असं ग्रुप बनवायचा, परवानगी देता का? तर त्यांना सांगितलं चांगलं काम असेल, सामाजिक काम असेल, राजकारण विरहित असेल, एकमेकाबद्दल द्वेष कधीच होणार नसेल, कुलटपणा तुमच्यात नसेल, एकमेकावर टीका नसेल आणि तुम्हाला जर एकमेकीच्या जवळ यायचं असेल तर घरच्या गोष्टी कमी बोला, सामाजिक प्रश्न किंवा शाळेबद्दल फक्त आपलं चर्चा करा. तर त्याला ग्रुपला तुम्ही एकत्र येऊ शकतात बऱ्याच महिला, माता पालक. तर त्यांनी नाव दिलं आम्ही दादाजींच्या लेकी. आम्ही दादाजींच्या लेकी या नावाने ग्रुप तयार केलेला आहे. मी दादाजींच्या लेकी. मग त्याला काय करायचं, तर जेवढ्या आपल्या ज्याला त्या ग्रुपमध्ये डे स्कॉलर हॉस्टेलला एकत्र यावं वाटतं त्यांनी परत सांगतो, राजकारण नको, कुलटपणा नको, म्हणजेच एकमेकावर आयुष्यात कधी टीका नको, कुणावर एक कमेंट्स वाईट करायचे नाही, करता आले तर चांगलं कौतुक करता आलं तर करा, चांगलं बोलता आलं तर करा, पण गप्पा मारताना अतिलोभात वितुष्टता नको, अतिलोभाय वितुष्टः, अतिपरिचयात अवज्ञा असं होता कामा नये. तर तुम्ही एकत्र या, विचाराने, उच्च विचाराने या, एकमेकीला गायडन्स करा, एकमेकींचा आधार आपण आर्थिक व्यवहार एकमेकीशी कधी करायचे नाहीत, अजिबात नाही. एकमेकाकडनं काही अपेक्षा करायचं नाही, कारण नेहमी संत म्हणतात दुःखाचं कारण अपेक्षा, दुःखाचं कारण अपेक्षा, जो अपेक्षा करतो त्याला दुःख होतं. म्हणून फार एकमेकीकडनं काही देण्या घेण्याची अपेक्षा नको. शुद्ध असा ग्रुप तयार करायचा. तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं पूर्ण नाव, <coughs> पत्ता, तुमचा व्यवसाय आणि तुमचा व्हॉट्सअप नंबर त्यात टाकायचा. तो आला की मी स्टेटसला तो टाकून येईल. ज्याला वाटलं त्याने ते त्या महिलेचं नाव तुमच्याकडे सेव्ह करायचं आणि <coughs> ॲड्रेस टाकायचा. तर त्या नावाच्या समोर ॲड्रेस टाका किंवा फक्त शॉर्ट ॲड्रेस पुणा, बॉम्बे, औरंगाबाद, जालना, <coughs> सटाणा, कळवण <coughs> अशा पद्धतीने त्या त्या गावचं नाव किंवा त्या त्या एरियाचं, नांदेड, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, सांगली, मिरज, कोल्हापूर, सोलापूर, गडचिरोली, <coughs> नंदुरबार असे तुम्ही नाव टाकू शकता. जे जे असतील, पेठ असेल, गुजरात असेल, UP असेल, बिहार असेल, तर ते नाव टाका आणि फोन नंबर त्यात लिहा, प्रोफेशन टाका. त्या प्रोफेशनने एकमेकीला गायडन्स येते. हिचं कसलं दुकान आहे, ही शेती करते, ही व्यापार करते, ही नोकरी करते. तो ग्रुप तुम्ही तयार करा. त्या ग्रुपचं नाव आहे लेकी आम्ही दादाजींच्या, आम्ही लेकी दादाजींच्या असं त्यांनी नाव दिलं, मी नाही दिलेलं. आम्ही लेकी दादाजींच्या त्या 10-5 महिलांनी एकत्र येऊन नाव दिलेलं आहे. आणि त्याचा प्रमुख राहतील त्या पूनम मॅडम. प्रमुख तुमच्या असतील त्या Poonam madam, Poonam Dnyanesh Dange, director madam of this. त्या तुमच्या सभा घेतील, तुम्हाला गायडन्स करतील, तुमच्या सहली अरेंज करतील, तुमचे खेळ घेतील. <clears throat> कधी कधी तुम्हाला एखाद्या 2 दिवस स्कूलमध्ये कॅम्प घेतील किंवा आपण कुठं बाहेर कॅम्प घ्यायची असली बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या जिल्ह्यात, तर त्या पूनम मॅडम त्या कॅम्प घेतील. टायटलचं नाव आहे आम्ही लेकी दादाजींच्या. महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना ज्यांना ते करता येईल त्यांनी ते आता सध्या तुम्ही एकमेकीचं नाव घेऊन <clears throat> आणि त्याची यादी करून ठेवा. तुम्हाला जी त्यातली हवी वाटेल ती घ्या, जी नको असेल ती नका घेऊ. तर तो हळूहळू करून तुम्हीच मला त्याचा एक ग्रुप तयार करू आपण. काय 200, 300, 500, 1000, 2000, 10,000 काय महिला होतील त्या तर त्याप्रमाणे आम्ही लेकी दादाजींच्या या नावाचा ग्रुप तयार होईल. तुम्ही बौद्धिक शेअरिंग करा, एकमेकाला वाङ्मय पाठवा, एकमेकाच्या परिसरात गेला तर काही ओळख करून घ्या, जवळपास त्या एरियात गेले तर तुम्ही एकमेकाच्या घरी भेटू शकता, चहा पाणी घेऊ शकतात. तर त्याप्रमाणे पण अजून एक फार हुल्लडपणा नको. जशी माझी पूनम सिन्सिअर आहे, तुमच्यापेक्षा कमी वयाची किंवा तुमच्या इतक्याच वयाची किंवा तुमच्या थोडीशी जादा वयाची, परंतु जबाबदारीने एवढे संस्थेचं आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून, ज्ञानेश्वरांच्या खांद्याला खांदा लावून आणि सासऱ्याच्या आज्ञेत राहून सासू सासऱ्यांची सेवा करून, चुलत सासू सासऱ्यांच्याकडे लक्ष देऊन, दीर भायांकडे लक्ष देऊन, तिला 4 दीर आहेत, 7 नंदा आहेत, 4 सासरे, 4 सासवा, मामा मामा सासरे, सगळ्यांकडे ती लक्ष देते आणि अतिशय सगळ्यांची काळजी घेते. ती जबाबदारीने राहते. ती या पूर्ण ग्रुपची प्रमुख असेल. ग्रुपचं नाव असेल आम्ही लेकी दादाजी.